नमस्कार, Garudzep News आपलं स्वागत आहे. नववर्ष प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा हा सनातन धर्मात नववर्ष म्हणून उत्साहात साजरा केला जातो. या निमित्ताने हिंदू बांधव विविध कार्यक्रमाचे आयोजन करून आपापल्या पद्धतीने नववर्षाचे स्वागत करत असतात आणि एकामेकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतात. तसेच आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रणेते डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचा आज जन्मदिवस असल्याने संघ परिवारात विशेष महत्त्व आहे. त्यानिमित्ताने पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथे सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी स्वयंसेवकांनी सघोष पथचलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. ग्रामविकास विद्यालय येथून प्रार्थनेसह सकाळी आठ वाजता सुरुवात करीत पूर्ण गावातून संचलन करीत नेहरू चौक येथील मैदानावर संचलनाचा समारोप झाला. गावातून संचलन करीत असताना ग्रामस्थांनी स्वयंसेवकांवर फुलांचा वर्षाव केला होता. संघाच्या नियमाने पिंपळगाव तालुक्याचे शशिकांत गरुड यांनी यांना जबाबदारी देण्यात आली आणि नंतर त्यांच्या माध्यमातून इतर सगळ्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या. शेवटी संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक संतोषजी गोरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
आपल्या संघदृष्ट्या आपला पिंपळगाव हरेश्वर हा तालुका आहे. तसा शासकीय जर पाहायला गेलो आपण तर पाचोरा हा तालुका आहे आपला, परंतु संघ कामाच्या दृष्टीने दोन वर्षांपासून आपण पिंपळगाव हरेश्वर आणि बनोटी असा जो भाग आहे हा आपला पिंपळगाव तालुक्याचा भाग आहे संघ कामाच्या दृष्टीने. तर अशा आपल्या या तालुक्याचे तालुका कार्यवाह म्हणून या वर्षापासनं शशिकांतजी गरुड हे या वर्षापासून दायित्व बघणार आहेत. शशिकांतजी गोंदेगावचे स्वयंसेवक आहेत, त्यांचं ठिबकचा व्यवसाय आहे आणि या वर्षापासून आपले ते तालुका कार्यवाह म्हणून दायित्व बघतील. आता आपल्या या तालुक्याच्या तालुक्याच्या काही नियुक्त्या आहेत, मंडलाच्या, उपखंडाच्या, तालुका कार्यकारिणीच्या. मी त्यांना विनंती करतो की शशिकांतजींनी पुढील नियुक्त्या घोषित कराव्या.
प्रथम दोन परिचय करून देतो. संतोषजी प्रभाकर माळी मूळचे भोजाचे स्वयंसेवक आहेत, एका शाळेत शिक्षक आहेत आणि जिल्हा शारीरिक प्रमुख म्हणून त्यांच्याकडे आता दायित्व आहे. दुसरा परिचय करून देतो, दीपक अशोक पवार मूळचे भोजाचे स्वयंसेवक आहेत, स्पर्धा परीक्षेचे क्लास घेतात आणि आता जिल्हा शारीरिक सहप्रमुख म्हणून त्यांच्याकडे दायित्व आहे. पिंपळगाव हरेश्वर सहकार्यवाह म्हणून गुरुदासजी महाले मूळचे पिंपळगावचेच राहणार आहेत, केटरिंगचा व्यवसाय करतात.
वर्ष प्रतिपदा संघाचे एकूण सहा उत्सव, सहा उत्सवापैकी वर्ष प्रतिपदा या उत्सवात प्रत्येक उत्सवाचं एक महत्व आहे, ते वेगळंच आहे. आपल्या संस्कृतीमध्ये अनादी काळापासून आपल्या जीवनामध्ये मानवी जीवन सुकर कसं व्हावं, आनंदी कसं व्हावं आणि आपल्या जीवन मूल्यांची आपल्या जीवनामध्ये आपल्या राष्ट्रासाठी आपल्या देशासाठी त्याचं योगदान कसं व्हावं या रचनेतून पूर्ण वर्षभरामध्ये आपण उत्सव पाहतो, काही सण पाहतो. आताच्या पिढीला वाटतं की आपण हे नवीन उत्सव किंवा जुने उत्सव ते विनाकारण आहेत, परंतु आपला एकही उत्सव, तुम्ही कोणताही उत्सव घ्या, त्या उत्सवाची परंपरा, उत्सवाचं शास्त्रीय कारण जे असेल त्याच्यात या संस्कृतीशी जोडलेला प्रत्येक उत्सव हा जोडलेला आहे. तुम्ही उत्सव कोणताही घ्या, वर्ष प्रतिपदा असेल, मकर संक्रांती असेल, ह्या वर्ष प्रतिपदेला नवीन सृष्टी ही सृष्टी पूर्ण बहरलेली असते. वर्ष चैत्राचा ऊन जरी असलं तरी सृष्टी पूर्ण बहरलेली असते, पूर्ण पालवी गळून नवीन पालवी फुटते आणि आपल्या जीवनामध्ये जेही काही सुख दुःख असतील समाजामध्ये आपल्यामध्ये वावरताना प्रत्येकाला वैयक्तिक जीवनात काही ना काही क्लेश दाह काही असतो, परंतु ज्याने आपल्या जीवनामध्ये नवीन काहीतरी सुरू करावं, या सृष्टीपासून घ्यावं आणि म्हणून हे उत्सवाची रचना ही आपल्या ऋषीमुनींनी सुरुवात केली आहे. आपला रक्षाबंधनाचा उत्सव असेल, मकर संक्रांतीचा उत्सव असेल, या प्रत्येक उत्सवामध्ये आपल्या ऋषीमुनींनी त्याची वैज्ञानिक जी गाठ आहे ती जोडून दिलेली आहे. आपल्या ऋषीमुनींचे चिंतन हे खूप अगाध होतं. याचा अभ्यास आपण जेव्हा त्या उत्सवाचा, त्या प्रत्येक गोष्टीचा आपण शास्त्रीय विचार जेव्हा करू तेव्हा आपल्याला समजतं की प्रत्येक उत्सवामागे काहीतरी शास्त्रीय कारण आहे. विनाकारण कोणताही उत्सव, कोणताही सण आपल्या परंपरेत नाही. प्रत्येक उत्सवामागे काहीतरी कारण असल्याशिवाय तो उत्सव नाही. आजचा हा जर वर्षप्रतिपदा उत्सव त्या अंगाने एक संघाच्या दृष्टीने महत्वाचं की ज्यांना आपण अगोदरच संघ संघ सरसंघ प्रणाम दिला, संघ ध्वज लावण्या अगोदर, असे डॉक्टर केशव बलिराम हेडगेवार यांचा हा जन्मदिवस.
जे गीत सांगितलं आता किंवा अमृतवचन सांगितलं की त्या व्यक्तीने ह्या धर्मासाठी, ह्या देशासाठी आपलं जीवाचं रान केलं. लहानपणापासून त्यांच्या मनामध्ये धर्माविषयी आणि देशाविषयी अपार प्रेम होतं. ज्यावेळेस जालियनवाला बाग हत्याकांड झालं त्यानंतर त्यांच्या शाळेमध्ये ते मात्र लहान एक चौथी पाचवी शिक्षण शिक्षण घेणारे असतील, त्यावेळेस त्यांच्या शाळेमध्ये एका इंग्रज अधिकारी भेट झाली. त्यांनी त्यांना माहीत पडलं की इंग्रज अधिकारी शाळेत येणार आहे. त्यांनी प्रत्येक वर्गात जाऊन सांगितलं की ते आले की त्यांना आपण वंदे मातरम खेळाने आपण त्यांना स्वागत करावं. ते शाळेत आले, प्रत्येक वर्गात गेले त्यांना वंदे मातरम, त्यांना कोणी सांगितलं नाही, शिक्षकांना कल्पना नव्हती की यांना कोणी सांगितलं वंदे मातरम. त्या प्रत्येक वर्गामध्ये त्या इंग्रज अधिकाऱ्याचं स्वागत वंदे मातरम झालं. आणि नंतर या त्यांच्या पराक्रमानंतर त्यांना जेव्हा कळलं की यांच्या मागे केशव आहे, तर त्यांनी त्यांना शाळेतून काढलं. अशा लहानपणापासून त्यांच्या मनामध्ये ती वृत्ती होती की देशासाठी आपण काहीतरी करावं. लहानपणापासून त्यांच्या मनामध्ये मातृभूमीविषयी प्रेम आणि हिंदुत्वाविषयी जागर होता. हेडगेवार जसे मोठे होत गेले तसतसे त्यांच्या मनामध्ये त्यावेळेस जो काळ होता तो स्वातंत्र्य लढ्याचा काळ होता. त्या काळात लढत असताना त्यांनी समाज पाहिला, समाज काय लढतोय, कसा लढतोय. तरुण वयात असताना त्यांनी प्रत्येक जी संघटना त्यावेळेस असेल, जे कार्य असेल, ज्यावेळी राष्ट्रीय काँग्रेस, त्या काँग्रेस सोबत त्यांनी ते काम केलं. त्या काँग्रेस काम काम करत असताना महात्मा गांधी, सावरकर अशा मोठ्या मोठ्या नेत्यांशी त्यांचं संभाषण व्हायचं, त्यांचं बोलणं व्हायचं. एका अशाच मोठ्या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये त्यावेळेस त्यांना आयोजनाचं नेतृत्व त्यांच्याकडे दिलं गेलं. मग काही कारणानिमित्त त्यांना थोडा उशीर झाला. मग त्यांनी पाहिलं की समाज हा लाखो हजारो संख्येने समाज जमलेला होता, हा समाज उधळला काय गेला किंवा समाज बैठक त्यांनी आपली ती योग्य का मेळावा झाला तो झाला का नाही. त्यांनी विचारलं की काय झालं होतं, त्यांनी सांगितलं की कोणीतरी म्हटलं की साप आला होता आणि साप आल्यामुळे गर्दी झाली, ती गर्दीमध्ये साप आल्यामुळे सगळी गर्दी पांगली गेली. त्यांनी विचारलं की त्याला साप कोणी पाहिला का? नाही पाहिला कोणी, नाही पाहिला. तो मी नाही पाहिला. त्यांनी जर वीस लोकांना विचारलं की दादा कोणी पाहिला का? सांगितलं आम्ही साप नाही पाहिला. मग साप आणि साप आला कुठून आणि मग ही गर्दी पांगली कशी? हे असं होत असताना हिंदू धर्मावर होणारे आक्रमण, याचा त्यांनी विचार केला की अशा आक्रमण आपल्या हिंदू काळात हिंदू एकत्र उठून उभा का राहत नाही, त्याला प्रतिकार का करत नाही. तर अभ्यास केला तर प्रत्येक मी एकटा आहे, मी एकटा काय करू शकतो, माझ्यासोबत कोणी नव्हतं, मी तिथे होतो, परंतु मी एकटा असल्यामुळे मला काही त्याची हेच नाही. ज्या ऋषीमुनींनी आपल्या धर्मासाठी इतकं मोठं योगदान दिलं, तुमचा ग्रंथ, आपला ग्रंथ कोणताही तुम्ही ओळखा, त्यामध्ये समाजापेत अभिप्रेत जे आहे ते सर्व लिहून ठेवलं आहे, त्यांनी लोकांनी गायलं आहे, आणि तरीही आपला समाज इतका भित्रा किंवा एकांगीपणा का असेल?
आपल्या धर्मामध्ये, आपल्या उत्सवामध्ये आपण स्वतःसाठी जगतो. या जगत असताना आपण देशासाठी जगतो, परंतु एकत्रित जी भावना जी आहे तर ती त्यात कुठे नव्हती. आपण सर्वांनी एकत्र व्हावं, एकत्र येऊन समाजकार्य करावं याची भावना जी नव्हती. उत्सवामध्ये व्यक्ती काय, कारण आपल्याकडे एकत्र येऊन काही करावं असा विषय नव्हता. कारण आजपर्यंत जगात यामध्ये हिंदूंनी आक्रमण कोणा केलं हा विषय कधी घडला ते आजपर्यंत नाही इतिहासामध्ये की हिंदू हे आपल्या जागेसाठी, आपल्या अधिकारांसाठी कोणा बाहेर कोणाला अतिक्रमण करावं, कोणाला आक्रमण करावं हा विषय नव्हता. ज्यावेळेस मोगलांचं आक्रमण झालं त्याच्या अगोदर हिंदू समाज खूप शांत आणि आपल्या आपल्या मग्न होता. मोगलांच्या आक्रमणानंतर मोगलांनी पाहिलं की यांच्यामध्ये फुटी खूप आहे. ज्यावेळेस आपण प्रभू श्रीरामांचं चरित्र ऐकतो तर ते केवट होतं, केवटाला ज्यावेळेस ते ऋषीसोबत बसले तर ते म्हणलं की मी मागे बसतो. ऋषीने सांगितलं नाही इथून पुढे का, रामांनी कोणालाही मागे नाही, तुम्ही पुढे बसा. म्हणजे आपल्या पूर्व काळामध्ये हा भेद कुठेच नव्हता, अस्पृश्यता किंवा जातीभेद, जातीचा हा विषयच नव्हता काही, आपल्या कर्मानुसार जातीचा विषय होता. परंतु ह्या विषयामध्ये नंतरच्या काळात जे घडलं ते अवघड घडलं, परंतु त्या रामाच्या प्रसंगी कृष्ण असेल, भाऊ कृष्ण सुदामा किंवा इतर जे मित्र असतील, हे मित्र सगळे त्या त्या लेवलला होते होते. त्या जातीचा कुठे उल्लेख नव्हता, जातीचा कुठे स्पर्शही नव्हता आपण त्याच्यासाठी. पण ज्यावेळेस हे सगळं होत असताना आम्ही तो घेतला काय म्हणजे पूर्वापासून की आम्ही इतके की आम्ही एका देवाला फुलं तोडण्यासाठी असेल तर फुलं तोडण्याचा एक मंत्र आहे, त्याची परत घ्यावी लागते की फुलं तोडू पण नको. त्या झाडा सांगायला आता मी तुझं फुल तोडतोय, ते फुल मी परमेश्वराला अर्पण करणार आहे, इतका मंत्र आहे, इतका साधा आमचा समाज, इतका ऋषीमुनी आम्हाला सांगून ठेवलेलं, तरीही आम्ही पुढे इतकं अजून का झालो. ज्यावेळेस मोगल साम्राज्य, मोगलांचं राज्य, मोगलांनी आक्रमण केलं, आक्रमण तर आम्ही इतके आमचं हिंदुत्व, आमचं देश प्रेम हा आमचं इतकं खाली घेत गेलं. तर हे का याचा विचार डॉक्टरांनी केला की असं का व्हावं. डॉक्टरांनी त्यावेळेस सावरकरांची भेट घेतली, त्यावेळेस जनगणना लोक होते त्यांची भेटी केल्या की आपण देश, आपण धर्म ठीक आहे, आपण आज स्वतंत्रता मिळू शकतो, परंतु स्वातंत्र्य मिळाल्यानंतर परत माझा हिंदू समाज उठेल का, तो एकजूट राहील का, यासाठी त्यांनी सर्वांच्या भेटी घेतल्या. मग त्यांनी त्या काळात निवृत्ती घेऊन की मला माझा समाज जो आहे तो एक संघटित करायचा आहे. तर तो काळ होता तो एकोणीसशे वीस पंचवीस बावीसचा काळ की मला तो हिंदू गाढव म्हणा लागला तर पण हिंदू म्हणू का, इतका तो काळ त्यावेळेचा खाली गेला होता. कारण आम्हाला धर्माबद्दलची आस्था त्यावेळी एकदम एकदम कमी पाहिजे होती. मग समाज हा उठून उभा राहायला पाहिजे, ते काहीतरी तंत्र पाहिजे, काहीतरी सर्वांना घेऊन चालणारे एक क्षण हे पाहिजे. म्हणून त्यांनी त्या काळामध्ये एकोणीसशे पंचवीस मध्ये विजयादशमी दिवशी संघाची शाखा सुरू केली.
पस्तीस वर्षाचे डॉक्टर आणि एक दहा बारा वर्षाच्या मुलं घेऊन त्यांनी खेळ सुरू केले, संघाची शाखा सुरू केली. तर त्यांनी खूप मोठी गावामध्ये जिथे सुरू केली त्या ठिकाणी किंवा हा एकटा बाबा तरुण एकटा डॉक्टर झालेला, एमबीबीएस माणूस त्या काळाचे काही डॉक्टर झालेला, आणि हा एक पंधरा वीस मुलांना तरुण घेऊन हा काय राष्ट्र घडवणार, हा काय देश, हा काय हिंदू समाज एकत्र करणार. परंतु त्यांनी त्यांची निष्ठा होत नाही, त्यांनी सर्वस्व त्याला अर्पण केलं. त्यांनी ठरवलं की मला देशासाठी जगायचंय. त्यांनी अविवाहित राहिले, त्यांनी लग्न नाही केलं. आणि त्या डॉक्टरांनी एकोणीसशे सत्तावीस मध्ये, कारण नागपूरमध्ये ज्यावेळेस राहायचे तर नागपूरमध्ये असे सण उत्सव आले आपल्याला की काही लोक यायचे आणि मग ते लोकांना लूट होऊन जायचे, कोणी त्याला प्रतिकार करत नव्हतं. सत्तावीस मध्ये दोनशे तरुण ज्यावेळेस मिळून निघाले दुर्गा मातेची, दोनशे तरुण सोबत होते. आणि ज्यावेळेस ते घडलं आणि ज्यावेळेस दोनशे तरुणांनी त्याला प्रतिकार दिला, त्या समाजाला वाटलं की नाही गुरुजींनी काहीतरी, डॉक्टरांनी काहीतरी केलं. आणि त्या दोनशे सत्तावीस दोन हजार सत्तावीस नंतर त्या भागामध्ये कधीही आक्रमण झालं नाही, कारण दोनशे तरुण गाठीशी होते आणि ही संख्या दिवसेंदिवस वाढत होती. आपण डॉक्टरांचा विचार केला, संघाचा विचार, संघ स्थापनेनंतर आज शंभर वर्ष संघाला पूर्ण होत आहे. या शंभर वर्षामध्ये संघाने खूप काही पाहिलं. संघावर बंदी खूप वेळ आली गेली, पण बंदीनंतर संघाचा विचार केला, मला फक्त संघासाठी काम करायचंय, मला हिंदूसाठी काम करायचंय, तर व्यक्ती हा वेळेस कुठेच नव्हता. आज आपण जे फोटो पाहतो डॉक्टर आणि गुरुजींचा फोटो, की त्यांना ते फोटो मी सांगितलं की फोटो कोणाचा फोटोच नसावा. इतकं संघाचं निर्भय काम किंवा माझं नाव कुठे येऊ नये, मी यात कुठेच नसावा, कारण मी ह्या मातीतला आहे, ह्या भूमीतला आहे आणि मी माझ्या आईची सेवा करतोय. इतकं निर्भय काम ज्यावेळेस होईल तर त्यावेळेस त्याचं आज आपण पाहतो की त्या निर्भय कामाचं पावती आज भेटते की आज जगभरातली सगळ्यात मोठी संघटना आज संघाची संघटना आहे RSS, ज्या लोक RSS म्हणून हे करतात. आपल्या आयाम यातले खूप आहे, परंतु आज जी उभी राहिली ती संघाच्या ह्या स्वयंसेवकाच्या बळावर उभी राहिली की ज्यांना ज्यावेळेस पहिले सगळं काही लोक बाहेर प्रचार निघाले, तामिळनाडूतून गेलं असेल तर त्यांना तामिळ भाषा काय ते माहित नव्हतं. ज्याला इथून बाहेर पाठवलं त्या राज्यातली भाषा माहिती, तिथं कोणी जावं हे माहित नाही, कोणाच्या घरी जायचं, माझी जेवणाची व्यवस्था, भाड्याची व्यवस्था, त्यात पैसा एवढे नव्हता की एखाद्याला तुम्ही पाठवायचं की तामिळनाडूमध्ये जा, तर तामिळनाडू फक्त तिकडे भाडं त्याला दिलं, त्याला बसचं भाडं त्याच्याकडनं नव्हतं. स्वतः स्वयंसेवकांनी स्वतःचं जीवन अर्पित केलं. म्हणून आज इतका मोठा हिंदू समाज हा एकत्र होतोय आणि एकत्र होऊन आज शिस्त, देशप्रेम ह्या गोष्टीचा आपण समाजासाठी आपण हे करतोय. आज संघाच्या शंभर वर्षानिमित्त पण संघ समरसता म्हणून आपण विषय घेऊन चाललो, कारण समरसता हा तेव्हाही होती ज्यावेळेस वेद काळ होते, त्यात चोखा मेळा असेल, कोणी असेल, चार्वाक असेल, चार्वाक हिंदू दैवताच्या विरुद्ध होत, त्याला देव मानलेच नव्हते, तरी त्याला वेदामध्ये स्थान होतं. कारण आम्ही काय केलं की आम्हाला ज्यांना जे वाटतं त्यांनी ते करावं. हिंदुत्व आजही तसंच आहे. हिंदू म्हणून कोण असतो, डॉक्टर हिंदू म्हणून कोण, हिंदू म्हणून जो भारत मातेच्या मातेला आपली माता मानतो, तिच्या मातेवर प्रेम करतो, इथले होणारे जे होऊन गेले, गौतम बुद्ध असतील, गुरु नानक असतील, श्रीराम असतील, श्रीराम असतील, जे ज्यांनी या भूमीमधून उत्थान केलं अशा सर्वांना जो मानतो तो हिंदू. इतकी साधी सोबत डॉक्टरांनी केली की याला काही तयार हे दिलं नाही, त्यांनी भारताला प्रेम करावं, इथे असलेल्या सर्व विभूतींना मानावं, मग इतकं अपेक्षित आहे. आणि आज त्याच अपेक्षितवर आज समरसता हा विषय आहे. समरसता कधी सांगितलेली संघामध्ये की तू असं कर, तू अमके असं कर, तू हे आपण एकत्र जाऊन काही करू, हे आपण आपल्या अनुयानुसार आपल्या वागण्यात सिद्ध केलं. ज्या संघाची बऱ्यापैकी वाटचाली झाली त्यावेळेस एक वेळ महात्मा गांधी संघाच्या स्थानावर संघस्थानावर गेले पाहिजे, भेट घ्या तुम्ही संघस्थानावर. त्याने त्यांनी पाहिलं की त्यांनी म्हटलं की इथं याच्यातले बसलेले हरिजन किती आहेत किंवा इतर त्यातले कुठे आहेत, जमातले किती आहेत, कोणी हात केला नाही, तो काही नाही. म्हटलं नाही, ते म्हटलं का इथं कोणीच नाही का, आहे. इथं संघामध्ये आपण जात विचारत नाही कोणाला, आम्ही देश हिंदू म्हणून एकत्र येतोय, आम्ही देशभक्त म्हणून एकत्र येतोय, जातीचा प्रश्नच नाही काही. त्यानंतर ते खूप आवडत होतं, ब्राह्मणाचं वेगळं, याचं वेगळं, पण त्या सर्वांना फाटा होऊन सर्वांनी एकत्रितपणे काम करावं. तर महात्मा गांधी म्हटलं की आम्ही बाहेर पडतो, बाहेर बॅनर का लावत नाही की सर्व, तसं नाही, आमच्या सगळ्या कृतीमधूनही दिसलं पाहिजे आम्ही काय करतोय, आम्ही कसं आमच्या कृतीने आम्ही दाखवून देऊ शकतो. तर समरसता विषय आहे की आम्ही आज समर आपण संघाचे शंभर वर्ष पूर्ण करायचं, आपण समरसता काही आपण पाच विषय जे आहेत ते आपण त्याला हे करू पुढे वर्षभरात आपण करणार की समरसता आहे की आपल्या देशात समरसता आली पाहिजे. आम्ही संघ म्हणून विचार करतो, आम्ही स्वयंसेवक म्हणून की आमच्या मनामधून तो कुठलाही भाव असावा की हा वेगळा आहे की तो ह्याच्यात नाही. ही समरसता आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये आणू. जसं आपण पाहतो की आपण जात असताना आपल्या पायाचा काटा टोचला तर आपल्या डोळ्यातून पाणी येतं, हा जसा एकसंघ आहे. काटा नंतर हा तर कोणी सांगत नाही की तो हात लावतो काटा काढतो, खाली वाकून काटा काढतो. प्रत्येक शरीराचा अवयव काटा काढण्यासाठी, उभं करण्यासाठी, पायाचे उभं करण्यासाठी कष्ट करतो किंवा ती काम करतो. तसं आपलं समाज जीवन पाहिजे की आम्हा सर्व जीवन किंवा म्हणजे सर्व समाज हिंदू बांधव, तरच आपण येणाऱ्या उद्या भावी काळामध्ये जगाचा विश्वगुरु म्हणतोय वातावरण होतंय, तर आपण ज्यावेळेस आपण समरसता आपण आपल्या अंगी आलो ते प्रत्येक विषयातले असेल तरच आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. आपण आपल्या देशाला, भारत मातेला परत वैभवाला आपण नेऊ शकतो आणि आपल्या भारत मातेला आपण विश्वाच्या गुरुच्या स्थानी आपण पोहोचू शकतो.
दुसरा विषय की कुटुंब व्यवस्था. आज आपली कुटुंब व्यवस्था जी पूर्वीच्या काळी होती की आपलं कुटुंबात पंधरा पंधरा वीस वीस पंचवीस तीस जण सहकार्य असे, आजोबा असायचे, आजी असायची. आजची कुटुंब व्यवस्था आपली कशी होत चालली की दोन मुलं दोन मुलाचे आई वडील. आपण फक्त आपण लहानपणी आपल्या आजीकडे गेलो असेल, आपण गल्लीत राहिलो असेल तर आपल्या संस्कार घरच्या आईचे सुद्धा खूप मोठे पडायचे. ही कुटुंब व्यवस्था आज विस्कळीत होत चालली. ही कुटुंब व्यवस्था आपण सर्वांनी मिळून जर कुटुंब व्यवस्था आपण हे केलं तरच आपला देश, आपला धर्म, आपले संस्कार, आपले लहान संस्कार होतील. आपण म्हणतो की आपल्या बाहेरच्या मुळे शिक्षणावर आणि गल्लीतल्या मुळे शिक्षणावर खूप मोठा फरक. तो शिक्षण हे मोठं होत असेल परंतु त्याच्यावर संस्कार, देशाविषयी प्रेम, आत्मीयता ही त्याला समाजातून मिळत असते आणि समाजातलं खूप मोठं दायित्व आहे आणि आपण घेतोय खूप मोठं. त्यामुळे कुटुंब व्यवस्था ही आपल्याला प्रबळ करायची आहे. आपण कुटुंब व्यवस्था इतकी प्रबळ करू तितकं राष्ट्र आपल्या, आपण जसं म्हणतो की आपण कुटुंब वसून वसुंधरा कुटुंब म्हणजे पूर्ण विश्व एक माझं कुटुंब आहे. या कुटुंबाची आपण इतकी जर आपण काळजी घेत असो तर आपण आपल्या कुटुंबाची सुरुवात केली पाहिजे की माझं कुटुंब हे नुसतं चार जणांचं नसावं, माझ्या कुटुंबात सर्व व्यवस्था असावी, माझ्या कुटुंबात माझ्या आईला पाळल्यावरती संस्कार असावे. यातून कुटुंब व्यवस्था आली तर पुढची आपण त्याला समाज आपण वृद्ध करू शकतो. पर्यावरण हा जो विषय असा आहे की पर्यावरण आणि आपण आपलं जीवन जगत असताना आज पर्यावरणाचा ऱ्हास आपण पाहतोय की पर्यावरणाचा ऱ्हास किती होतोय. म्हणजे आपल्याला जर वसुंधरा आपल्याला टिकवायची असेल, इंद्रचं आयुष्य वाढवायचं असेल तर आपणच तिचा वाढवू शकतो. आज जगामध्ये आज जे उष्णतेचं प्रमाण वाढलं, अतिपाण्याचं प्रमाण वाढलं, हे पर्यावरणाचा असमतोल झाल्यामुळे वाढलं. तर पर्यावरण समतोल साधून आपला व्यवहार असावा. मला अपेक्षेचं पाणी दोन बादल्यासाठी दोन बादल्या वापरली, तिसरी बादली मी विनाकारण वापरली नाही पाहिजे. एखादे झाड मला जर तोडायचं नसेल मी तोडले पाहिजे, कारण मी त्या चार झाड लावले पाहिजे. हे आपल्या जीवनातले सारे विषय आहेत की आपण जीवनात आणून सर मग पर्यावरण विषय कसं आपल्याला वाढवता येईल आणि पर्यावरणाचं आपण जीवन जगता जगता येईल याचा आपण आपल्या जीवनामध्ये जर हे केलं पाहिजे. या सगळं करत असताना जसं आपण आपला देश आपण जगाच्या पाठीवर आपण न्यायचं म्हणतो तर अगोदर माझं कुटुंब, माझा देश, माझा शेजारी असलेला दुकानदार असेल, उत्पादक असेल, त्याचा जर स्वदेशी म्हणून आपण जर वापर केला तरच आपला देश त्या चांगला होतो. कारण पैशाशिवाय जाऊया जगात काही नाही. आज आपण बघतो की आपण काही गोष्टी निर्यात करतोय, स्वदेशी आपण वापरलो तर आपण जगाला आपण त्याचा आपण मूल्य आपण देऊ शकतो. तर आपण स्वदेशीवर आपण भर देऊन जे स्वदेशी आपला वस्तू आहे वापरण्याच्या त्या वापरण्यात आपण त्याचा हे केलं पाहिजे. आपलं नागरिक कर्तव्य म्हणून आपलं असतं. आपण गावात आपण जिथे वागतो, आपण वावरतो, या वावरत असताना जे माझं कर्तव्य म्हणजे कर्तव्याला आपण आपण अधिकारावर की माझा अधिकार आहे, जितका अधिकार तितकं कर्तव्य आपलं असतं. पण हे अधिकार आपण सांगत असताना कर्तव्याची जाणीव ठेवून आपण समाजात आपण वावरून आपण या देशाला आपण परत पुन्हा आपण नेण्याचा आपण प्रयत्न करूया.
जसं आता आपण संघाच्या रचनेमध्ये आता जबाबदारी सगळ्यांनी वाटल्या, मग संघासाठी मी काय देऊ शकतो, माझे योगदान किती राहू शकतो, माझ्याकडे जे असेल ते मी संघासाठी देऊ शकतो, वेळ असेल ते वेळ देऊ शकतो, पैसा असेल पैसा देऊ शकतो आणि काम असेल मी काम करू शकतो. यासाठी मी आज जी जबाबदारी माझ्याकडे आली असेल ती जबाबदारी आणि स्वयंसेवक म्हणून हिंदू बांधव म्हणून आपण आपला देश पुनर्वैभवाला कसा नेऊ याचा विचार करूया. थांब.